बऱ्याच महिलांना व्यवसाय स्टार्ट करायचा असतो, म्हणजे की त्या स्टार्टअप डायरेक्ट दुकानापासून नाही करू शकत, त्या घरातून स्टार्ट करण्याचा विचार करत असाल तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ कामाचा आहे. जर तुम्हाला छोटं एक इन्व्हेस्टमेंट करून आपला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर आजचा व्हिडिओमध्ये मी काहीतरी वेगळं तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे, ज्यामध्ये तुम्ही मार्जिन किती लावू शकता किंवा तुम्ही कुठलं कलेक्शन ठेवून आपला घरातला व्यवसाय स्टार्ट करू शकता. तर चला व्हिडिओमध्ये थोडंसं आपण कव्हर करूया. तर मंडळी, आजचा व्हिडिओ खूपच कामाचा आहे, म्हणजे की बऱ्याच महिलांना व्यवसाय करण्याची इच्छा असते पण त्यांना समजत नाही नेमके व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, फुल तयारी आहे पण नेमकं कलेक्शन कुठलं ठेवायचं. तर तुम्ही हे कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. त्यामध्ये पहिलं कलेक्शन बघू शकता आणि कलेक्शन बघितल्यावर लगेच लक्षात आलं असेल की हे तर कोट सेटचं कलेक्शन आहे. त्यामध्ये तुम्ही कलर कॉम्बिनेशन चेक करू शकता, खूपच सुंदर आहे आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला सायझेस मिळत असतात. आणि मेन म्हणजे माहिती का, Ajmera Fashion मध्ये तुम्हाला इतकी छान सर्व्हिस दिली जाते की तुम्हाला जर व्यवसाय स्टार्ट करायचा असेल, घरातून असेल किंवा दुकानातून असेल, काही हरकत नाही. फक्त तुम्ही डोक्यात घेऊन इथे या की आम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, ते पण कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये मोठा नफा करायचा आहे. तर कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये तुम्ही मोठा नफा हे प्रॉडक्ट ठेवून आपला व्यवसाय जो आहे ग्रो करू शकता. त्यामध्ये कसं असतं ना, कोट सेट मध्ये वेगवेगळे पॅटर्न येतात आणि आजच्या जनरेशनला हे इतकं डिमांडेड आहे की त्यामध्ये तुम्ही साईज प्रमाणे सुद्धा प्राइस लावू शकता. जसं तुम्ही हे कलेक्शन चेक करत आहात, ब्लॅक कलर मध्ये आहे आणि खूपच सुंदर म्हणजे की कुर्ती टाईप तुम्हाला हे कोट सेट मिळून जाणार आहे. प्रॉपर तुम्हाला धाग्याचं यामध्ये काम मिळून जातं. आणि कसं आहे ना, नवीन जनरेशन असलं म्हणजे की जनरेशनच्या हिशोबानेच आपण कलेक्शन ठेवलं तर आपल्यासाठी बेस्ट आहे. म्हणजे की पंचवीस हजार लावायचे आणि इथून तुम्ही कोट सेटचं सुद्धा कलेक्शन परचेस करून घेऊन जाऊ शकता किंवा तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा मागू शकता. त्यानंतर अजून एक कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे आणि प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला हे जे आहे कोट सेट या ठिकाणी मिळून जाणार आहे. बॉटम आणि कुर्तीचा यामध्ये पण कॉन्सेप्ट दिलेला आहे, खूपच छान आहे. कोट सेट मध्ये एवढे छान छान आणि असे डिझाईन्स आलेले आहेत. आणि कसं असतं ना, जसे कस्टमर आपले डिमांड करतात ना त्या हिशोबानेच तुम्ही कलेक्शन ठेवा, कारण की कुठल्याही व्यापाऱ्याला किंवा कुठल्याही जो दुकानदार आहे त्याला असं वाटत नाही की जे आमच्याकडे कस्टमर आला आहे त्याने म्हणजे खाली हात चालले जावं, असं कुठल्याच दुकानदाराला नाही वाटत. म्हणून तुम्हाला व्हरायटीज मेंटेन करून ठेवणं गरजेचं आहे. जसं तुम्ही हे कोट सेटचं कलेक्शन चेक करत आहात, एकदम म्हणजे की प्रॉपर सेटअप केलेला आहे. डिझाईन्स असेल, पॅटर्न्स असेल, त्यामध्ये साईज असेल, ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी सुद्धा मेंटेन केल्या जातात. तसंच तुम्हाला तुमच्या दुकानात मेंटेन करून ठेवणं गरजेचं आहे. एक गोष्ट महत्वाची, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला कलेक्शन परचेस करायचे असतात सेट वाईज. जसं तुम्ही हे कलेक्शन चेक करत आहात, खूपच सुंदर आहे. येलो कलर कॉम्बिनेशन मध्ये बघत आहात, खूपच सुंदर आहे. आणि कलर, डिझाईन, पॅटर्न यावर सुद्धा आपला व्यवसाय डिपेंड करतो, कारण की काय असं ना, प्रत्येक कस्टमरची डिमांड वेगवेगळी असते, त्या हिशोबाने तुम्हाला कलेक्शन ठेवणं गरजेचं आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूपच सुंदर आहे, मोठ्या फ्लावर प्रिंट मध्ये आहे, बटन पॅटर्न आहे आणि तुम्हाला रनिंग यामध्ये सुद्धा बॉटम मिळून जाणार आहे. कलेक्शन जर तुम्हाला परचेस करायचे असतील घरी बसल्या तर तुम्ही घरी बसल्या सुद्धा सर्व कलेक्शन मागू शकता. या ठिकाणी फक्त कोट सेट नाही तर टोटल लहानांपासून मोठ्या पर्यंत तुम्हाला इथे व्हरायटीज मिळत असते, म्हणजे की साडी असेल, suit, lehenga, kids wear, total collection तुम्हाला एका छताखाली मिळत असतात.
होलसेल प्राइस मध्ये. मग तुम्हाला घरातून जर व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही हे कलेक्शन ठेवून आपला घरातला व्यवसाय सुरू करू शकता फक्त पंचवीस हजारात. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.